तर मित्रांनो, हिंदू संस्कृतीमध्ये सणांची काही कमतरताच नाही.
हे सण जितके आनंदी, उत्साही तितके अर्थपूर्णही आहेत.
हे सण जितके आनंदी उत्साही तितकेच अर्थपूर्णही आहेत.
शेवटचा मराठी.
शेवटचा म मराठी महिना म्हणजे फाल्गुन आणि या पौर्णिमेला येणारा सण म्हणजे अगदी होळी. काही दिवसावरतीच होळीचा सण आलेला आहे. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगला विचार अंगी बाळगावे हा या सणामागील खूप मोठा उद्देश आहे. होळीचा दिव दुसरा दिवस म्हणजे रंगपंचमी. रंगपंचमी आपण आप रंगपंचमीचा दिवस म्हणजे आपले आपला देखील जीवन देखील या रंगाप्रमाणे आनंदाने र रंगून जावे असा र संदेश रंगपंचमीचा सण देत असतो. तर मित्रांनो, होळी, दिवाळी यासारख्या तांत्रिक रात्री त्यामध्ये धन पैसा मिळवण्यासाठी अनेक तांत्रिक उपाय केले जातात. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी विविध उपाय तंत्रशास्त्रामध्ये केले जातात. जर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील, आर्थिक अडचणी असतील, पैसा घरात टिकत नाही किंवा येत नाही, अशा समस्या जर आपल्या जीवनामध्ये असतील तर त्या दूर व्हाव्यात यासाठी अशा विवि विशिष्ट तिथींना करण्याचे काही उपाय आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. अशा विशिष्ट विशिष्ट तिथींना केलेले केले जाणारे उपाय शीघ्र फलदायी ठरतात. म्हणजेच काही दिवसामध्ये आपल्याला त्यांचा सकारात्मक उपाय, सकारात्मक परिणाम दिसून यायला दिसतो. तर मित्रांनो, होळी पौर्णिमेच्या रात्री येते, त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक खास उपाय केले जातात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वजण पाहणार आहोत अशा काही वस्तू आहेत ज्या तुम्हाला होळीच्या आधी आपल्या घरामध्ये घेऊन यायचे आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या वस्तू तुम्ही लवकरात लवकर तुमच्या घरी घेऊन या. या वस्तूंचा आपल्याला देखील उपाय करायचा आहे. त्यामुळे होळीच्या आधीच आपल्याला या वस्तू आपल्या घरामध्ये आणायचे आहेत. त्याचबरोबर तेरा मार्च दोन हजार पंचवीस होळी आहे. या दिवशी होळीच्या अग्नीमध्ये एक पवित्र वस्तू आपल्याला गुपचूप टाकायचे आहे. तुम्हाला हा उपाय करोडपती नक्की बनवेल. तर मग चला जाणून घेऊया होळीच्या आधी कोणत्या आहे कोणत्या वस्तू आणाव्यात आणि होळीच्या अग्नीमध्ये अशी कोणती व पवित्र वस्तू टाकावी. पण त्याआधी मी तुम्हाला सांगत आहे की तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती व्हावी, आशीर्वाद तुमच्या तुमच्यावरती सदैव राहावा, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर मा सब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या प्रत्येक व्यक्तीला पैसा हा हवा असतो. आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पैसा हा हवा असतो याच्यात आणि आपल्या जीवन आनंदी असावे असे प्रत्येकाला वाटत असते. तर त्यासाठी आपल्याला होळीच्या आधी काही वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. पहिली वस्तू आहे पिंपळाचं पान. मित्रांनो, जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ पाहाल त्या त्या दिवसापासून तुम्हाला दररोज एक पिंपळाचं पान आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि त्यावरती कुंकू आणि कुंकू आणि तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती लिहायची आहे. कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं, त्यांचे मिश्रण बनवून त्या मिश्रणाने पिंपळाच्या पानावरती तुमच्या मनातील जी इच्छा आहे ते लिहायचं आहे. असे दररोज होळीच्या दिवसापर्यंत करायचं आहे आणि होळीच्या दिवशी तुम्ही ही सर्व पिंपळाची पाने त्या होळीमध्ये अर्पण करायची आहेत. अशी प्रार्थना करायची करा की माझ्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ देत. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे की तुळस. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये नवीन तुळशीचे रोप आणायचे असेल तर होळीच्या आधी तुम्ही हे रोप नक्की आपल्या घरामध्ये तुळस घेऊन या. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण सतत तुळस लावतो पण ती तुळस सुकून जाते, जळून जाते किंवा ती व्यवस्थित येत नाही. त्यामुळे तुम्हाला तुळस आणायचे आहे. तुळस असेल तर होळीच्या आधी आपल्या घरामध्ये तुळस अवश्य आणा आणि तुळशीमध्ये दिव्य शक्ती आकर्षित करण्याची क्षमता आणि आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा जी असते ती देखील तुळशीमध्ये असते. तुळशीच्या प्रभावाने ती नष्ट होते. तर मित्रांनो, पुढील गोष्ट आहे ती म्हणजे चांदीचा शिक्का. माता लक्ष्मीला श्री गणेशाचे चित्र असलेला चांदीचा शिक्का खूप आवडतो. तुम्हाला होळीच्या आधी आपल्या घरामध्ये आणायचा आहे. होळीच्या दिवशी शिक्क्याची विधिवत पूजा करा आणि आपल्याला तिजोरीमध्ये जिथे तुमचे मौल्यवान वस्तू किंवा पैसे धन धा धन ठेवतात त्या ठिकाणी तुम्हाला हा सिक्का तिथे ठेवायचा आहे. तर मित्रांनो, शेवटची वस्तू आहे ती म्हणजे मोरपंख. मित्रांनो, होळीच्या आधी तुम्हाला मोरपंख आणायचे आहे. तुम्ही ते कितीही आणू शकता आणि घरातील विविध कोपऱ्यामध्ये ते मोरपंख तुम्ही ठेवू शकता. होळीच्या दिवशी आपल्याला हे हे मोरपंख होळी पेटत असताना त्या होळीवरून सात वेळा फिरवून आपण आपल्या घरामध्ये ठेवायचे आहे आणि ते हॉलमध्ये आपल्या किंवा किचनमध्ये किंवा देवघरामध्ये हे मोरपंख एक एक करून कुठेही तुम्ही ठेवू शकता. यामुळे जर तुमच्या कुटुंबातील सदस्यामध्ये वाद विवाद होत असतील तर प पती पत्नीमध्ये कलह होत असतील तर ते दूर होतील आणि कुटुंबातील व्यक्तीमध्ये प्रेम नक्की वाढेल. तर मित्रांनो, या होत्या त्या वस्तू ज्या होळीच्या आधी तुम्हाला आपल्या घरामध्ये आणायचे आहेत. होळीच्या दिवशी आपल्याला हे उपाय नक्की करायचे आहेत. त्यांची तयारी आपण आ आत्तापासूनच करावी आणि या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये आणाव्यात.
आता पाहूया होळीच्या पवित्र अग्नीमध्ये गुपचूप कोणती वस्तू टाकावी. होळीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला होता. त्यामुळे या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूच्या नरसिंह अवताराची पूजा केली होती. तर मित्रांनो, होळीची रात्र ही खूप विशेष रात्र मानली जाते, कारण याच दिवशी पौर्णिमा असते. वर्षभरामध्ये काही विशेष तिथी असे असतात, त्यामधील एक आहे होळी आणि होळीचा दिवस. तर मित्रांनो, यावर्षी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी होळीचा दिवस आला, गुरुवारी होळीचा सण आलेला आहे. पौर्णिमा तिथीला प्रारंभ होत आहे. तेरा मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजता पौर्णिमा तिथी समाप्त होईल आणि शुक्रवारी चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बा बारा तेवीस मिनिटांनी. तर मित्रांनो, या दिवशी होलिकाचे प्रदीपन केलं जातं. म्हणजेच काय, तर होळी पेटवली जाते. म्हणजे होळीच्या अग्नीमध्ये आपल्या आपल्या जीवनातील सर्व दुःख, सर्व संकट जळून जा राख व्हावीत, आपल्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद यावा, यासाठी विशेष स्थितीला अनेक उपाय केले जातात. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील तर आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी काही विशेष उपाय केले जातात. आता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण हे छोटे छोटे उपाय करू शकतो, ज्यामुळे माता लक्ष्मीचा क्रोप कोप आपल्यावरती होऊ नये आणि लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती प्राप्त होईल. लक्ष्मीचा निवास आपल्या घरामध्ये सदैव राहील. तर मित्रांनो, असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे, म्हणजेच एका ठिकाणी ती जास्त दिवस राहत नाही. तर आपल्याला जसं वाटत असेल की माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीच निघून जाऊ नये, त्यासाठी आपण काय करावे, तर घरातील धन पैसा जो आहे तो कधीच कमी पडू नये म्हणून तर आपल्याला काही विशेष उपाय आपल्याला करायचे आहेत. होळीच्या दिवशी नक्की क हे उपाय करायचे आहेत. तर मित्रांनो, होळीच्या दिवशी होळी प्रज्वलित केल्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा दाखवला जातो. होळीला जल अर्पण करत करताना प्रदक्षिणा देखील घातल्या जातात. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पाच, सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालू शकता. आणि हे सर्व झाल्यानंतर म्हणजेच होळीची पूजा करून नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपल्याला एक विशेष उपाय करायचा आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला दोन लवंग आणि दोन विड्याची पाने लागतील आणि थोडी थोडेसे देशी गाईचे तूप लागणार आहे.
तर मित्रांनो, आपल्याला या दोन्ही लवंगा ज्या आहेत त्या ते देशी गाईच्या तुपामध्ये बुडवून विड्याच्या पानावरती ठेवायचे आहेत. त्या यासाठी आपल्याला दोन विड्याची पानं घ्यायची आहेत आणि होळी प्रज्वलित केल्यानंतर हे पा विड्याचे पान दोन तुपामध्ये बुडवलेल्या लवंगा लवंगासह होळीत अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्या मनात जी काही इच्छा आहे, जी काही तुमची मनोकामना आहे, तर होलिकाला होळीला आपण मनातल्या मनात प्रार्थना करायचे आहे की माझी ही मनोकामना लवकरात लवकर पूर्ण व्हावी आणि त्याचबरोबर घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान यावं यासा असं वाटत असेल तर एखादा नारळ म्हणजे श्रीफळसुद्धा होळीमध्ये अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्याला आपल्या घरातील व्यक्तीमध्ये प्रेम वाढते, घरात सुख, समृद्धी, समाधान आणि शांती येते. जर तुम्हाला नोकरी संबंधित काही समस्या असतील तर काही काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये थोडेसे काळे तीळ घेऊन आपल्याला हे होळीमध्ये अर्पण करायचे आहे. पण हा उपाय जो आहे तो तुम्हाला गुप्तपणे करायचा आहे, म्हणजेच कोणाच्याही नकळत तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
बंद कर ना.
तुम्हाला प्रमोशन हवी असेल, उद्योगधंद्यामध्ये बरकत हवी असेल, खूप कष्ट करून देखील तुम्हाला योग्य मार्ग, योग्य फायदा होत नसेल, म्हणजेच उद्योगधंद्यामध्ये वाढ होत नसेल, तसा हवा तसा नफा तुम्हाला मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला सफलता मिळेल. किंवा जर तुम्ही नोकरी करत असाल आणि त्यामध्ये तुम्हाला प्रमोशनची इच्छा असेल, नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन देखील मिळत नसेल तर मित्रांनो तुमच्या जीवनामध्ये देखील अशा काही समस्या असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करा. त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी होळीच्या विशिष्ट तिथीला हे सर्व उपाय अवश्य करावे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आमचे असे आमचे व्हिडिओ पाहण्या असेच आमचे व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
जय श्रीराम.